Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
वणी येथील निफाड तालुक्यातील कारसूल इथं जाणाऱ्या दुचाकीला मागून येणाऱ्या अनियंत्रित वेगात असलेल्या तवेरा कारने धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात दुचाकीवरील तिघे ठार झाले असून शुक्रवारी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास हा अपघात झाला. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की मंगेश रमेश हिलिम वयवर्ष 23, विजय रमेश हिलिम, गौरव तुकाराम पवार वयवर्ष 20, सर्व राहणार कारसूळ, तालुका निफाड असं तिघे युवक MH 15 BA 2229 या क्रमांकाच्या दुचाकीवरून वणी इथून कारसूळ इथं शुक्रवारी रात्रीच्या सुमारास जात असताना मागून भरधाव वेगात MH 19 AP 9933 या क्रमांकाची तवेरा कार भरधाव वेगात आली व या कारने पुढे जात असलेल्या दुचाकीला जबर धडक दिली. झालेल्या भीषण अपघातात तिघे कारसूळ येथील तिन्ही युवक ठार झाले. अपघाताची माहिती मिळताच परिसरातील नागरिक, रस्त्यावरील वाहन चालक व पोलीस घटनास्थळी पोहोचले. तोपर्यंत अपघात करून तवेरा कार चालक जखमींना वैद्यकीय उपचारासाठी मदत न करता घटनास्थळावरून फरार झाला होता. दरम्यान या तीन युवकांना वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी यांनी त्यांना तपासणी अंती मृत घोषित केले. दरम्यान तवेरा कार चालक याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. शरद माधव पवार, राहणार कारसूळ यांनी तक्रार दिली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, वणी, दिंडोरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.